बातमी आहे जुन्नर येथून. जालना येथील सकल मराठा समाजाच्या आंदोलकांवर केलेल्या लाठीमार व हवेत केलेल्या गोळीबारबाबत जुन्नर येथील तहसीलदार व जुन्नर पोलीस स्टेशन यांना सकल मराठा समाजाच्या वतीने घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करत निवेदन देण्यात आले. पाहुयात आमचे प्रतिनिधी सौरभ गुंजाळ यांनी घेतलेला हा आढावा.
काल जो जालना येथे, जालना सराटी येथे मराठा समाज आंदोलकांवर जो पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि गोळीबार केला, त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी शिवजन्मभूमीमध्ये सगळे उपस्थित असलेले सर्वजण मराठा समाजाचे कार्यकर्ते. खरं वास्तविक जालना येथे जे आंदोलन चालू होतं ते अतिशय शांततेच्या मार्गाने चार दिवसापासून चालू होतं. कुठल्याही प्रकारे त्या त्या ठिकाणी गडबड गोंधळ काही नव्हता. परंतु काय होतं आहे की सरकार जे आहे, सरकार मराठा आरक्षणाबाबत उदासीन आहे, तो निर्णय ते घेऊ शकत नाहीत आणि निर्णय घेऊ शकत नाहीत. आंदोलनाला चांगला पाठिंबा मिळतो हे प पाहून त्यांनी हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी लाठीचार्ज करून आंदोलन पांगवले. परंतु हे होत असताना यापूर्वीचा घटनाक्रम पाहिला, या संपूर्ण भारतामध्ये यापूर्वी भारताने पाहिलेलं आहे, आपल्या देशाने पाहिलेलं आहे की मराठा समाजाचे पंचवीस पंचवीस लाख लोकांचे सत्तावन्न मोर्चे निघाले, परंतु एक कुठे साधा एक खडासुद्धा कुठं उचलला गेला नाही, कुठलाही त्याच्यावर परिणाम केला गेला नाही. आणि अतिशय शांततेच्या मार्गाने मराठा समाजाने हे आंदोलन केलं होतं. आणि हे जिवंत उदाहरण असताना आज माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस फडणवीस असं बोलतायत की त्या ठिकाणी पोलिसांवर दगडफेक केली गेली, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आतताईपणा केला आणि त्यांना त्यांचं यावर यावरचे पुढचं वाक्य असं होतं की ते जास्त गंभीर जखमी होणार नाहीत अशा पद्धतीने मारहाण करण्यात आली. हे फडणवीस साहेबांना विचारायचं हे कितपत योग्य वाटतं साहेब? मराठा समाज हा अतिशय शांतताप्रिय आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आम्ही वेळोवेळी हे दाखवून दिलेलं आहे. अनेक ठिकाणी त्यावेळेस मोठाले मोर्चे निघाले, प्रत्येक तालुका तालुका पातळीवर मोर्चे निघाले, पण कुठेही मराठा समाजाकडून कसाही अनुचित प्रकार हा कधीच घडला नाही. परंतु काय होतंय की फडणवीस साहेब, आज असं आम्हाला वाटतं की आमचं आंदोलन सक्सेस होऊ नये, यशस्वी होऊ नये याच्यासाठी ही हुकुमशाही आणि दडपशाही चालू झाली आहे. परंतु मराठा समाजाचं आरक्षण हा एक हक्काचा भाग आहे. छत्रपती शिवरायांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे की जर एखाद्यावर अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी तो अन्याय जो आहे तो अतिशय शांततेच्या मार्गाने आपण मागणी करावी आणि त्याप्रमाणे ते यशस्वी करून घ्यावं.
हेच होत असताना यापूर्वी आमची भगिनी श्रद्धा सुद सुद्रिक हिच्यावर त्यावेळेस हल्ला झाला, तिला त्यावेळेस तिचा व खून करण्यात आला. त्या आरोप आरोपींनाही अद्यापही कुठली कुठल्याही प्रकारची शिक्षा झालेली नाही. आमची ती पण मागणी आहे. वेळोवेळी मराठा समाज सारखा काही उठसूट आंदोलनं करत बसत नाही, परंतु जेव्हा एखाद्या अन्यायाला वाचा फुटते त्यावेळेस नकळतपणे जर असे प्रकार होणार असतील तर समाज काही कुठल्या परिस्थितीत गप्प बसणार नाही. समाजाला नकळतपणे वेगळं वळण लागतं. शेवटी आम्ही आमचा हक्क मागतोय, आम्ही कुठली चुकीची गोष्ट करत नाही आहे आणि ती करायला आम्हाला सरकारने भाग पाडू नये अशी या निमित्ताने आम्ही नम्र विनंती करतो. माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उप माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आपणही मराठा समाजाच्या आहात. मराठा समाजाच्या परिस्थितीची आज आम्हाला जाणीव आहे. प्रत्येक पूर्वी जरी जमीनदार असले, आजच्या परिस्थितीत अशी परिस्थिती आहे की प्रत्येकाच्या वाट्याला पाच पाच दहा दहा गुंठे सुद्धा वाट्याला जमीन आलेली नाही आहे. समाजातली मुलं चांगली शिकतात, चांगले मार्क्स पडतात, परंतु त्यांना कित्येक ठिकाणी डावललं जातं, त्यांना योग्य ती दिशा मिळत नाही. म्हणून आम्हाला हे आंदोलन करावं लागतात. समाज सुशिक आहे, पण याचा अर्थ सरकारने असा गैरसमज करून घेऊ नये की आपण किती अन्याय केला तरी हा समाज गप्प बसेल. कधीतरी अशी वेळ येते की क्रांती घडते आणि तशी वेळ सरकारने आणू नये अशी मी या निमित्ताने विनंती करतो. आणि कालच्या ज्या सराटी जालना येथे झालेल्या घटनेचा आम्ही या ठिकाणी सर्वजण मिळून जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
त्यांनी ज्या अमानुष प्रकारे कार्यकर्त्यांना मारहाण करायचा प्रयत्न केलाय तो नक्कीच निषेधार्ह आहे. सरकार सांगते की दगडफेक सुरुवातीला झाली, परंतु एकही फुटेज दगडफेकीचं येत नाही. जे फुटेज येतंय आज जे बातम्यांना पाहतोय ते सगळं फक्त मराठा समाजाच्या त्या सगळ्या कार्यकर्त्यांना मारहाणीचं फुटेज आहे आणि आपण पाहतोय. आणि सरकार मात्र या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून पोलिसांवर पहिला दगडफेक केली असं सांगायचा प्रयत्न जो केविलवाना करतोय, खरं तर त्याचा निषेध आहे. आणि हा निषेध फक्त आज बोलून आपल्याला थांबून चालणार नाही. नक्कीच याच्यापेक्षा भयंकर असं आंदोलन, भयंकर असा उद्रेक होईल हा मात्र तुम्हाला इशारा देऊ इच्छितो. जर अशाच पद्धतीने तुम्ही जर आंदोलन चिरडण्याचं काम करणार असाल तर सरकारला मात्र ह्या पद्धतीने ज्या पद्धतीने त्यांना कळेल त्या पद्धतीने उत्तर आपल्याला द्यावं लागेल, एवढीच विनंती मी सगळ्या आपल्या समाज बांधवांना करतो. कारण यांना शेवटी प्रत्येकाला एखाद्याला समजून सांगून कळत नसेल. आपण एवढे मोठे मोर्चे शांततेत काढले, परंतु आता ती शांतता ठेवायची गरज सरकारलाच वाटत नाही, तर आपण शांत का राहायचं हा मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. मला वाटतं फक्त निषेध मोर्चा न करता सरकारला समजल याच भाषेमध्ये आपल्याला त्यांना सांगावं लागेल की मराठा समाजाची ताकद काय आहे आणि मराठा समाज काय करू शकतो हे परत एकदा मला वाटतं दाखवायची वेळ आली आहे. या सरकारचा आज आपण बोलून निषेध करू, उद्याची भूमिका मात्र आपल्याला ठरवावी लागणार आहे. मी सगळ्याच आपल्या समाज बांधवांना विनंती करतो की यामध्ये आता मागं राहून चालणार नाही. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने एकजुटीने येऊन सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही राहणार नाही अशा पद्धतीचा आपण निश्चय केला पाहिजे.
कालच्या सराटी या ठिकाणी घडलेल्या घटनेचा काय दोष होता त्यांचा? स्वतःच्या न्याय हक्कासाठी काही मागणी मागत होते. काही दोष नसताना त्यांच्यावर अमानुष अत्याचार करणे, लाठीमार करणे, बेछूट अश्रुधूर सोडणे आणि गोळीबार करणे हे कितपत योग्य आहे? माझा सरकारला काही प्रश्न आहेत. तुम्हाला हे कशासाठी चालवलंय तुम्ही? का म्हणून लांबणीवर टाकताय? का म्हणून आजचं उद्या ढकलताय, चाल ढकल करताय? तुम्ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत स्वतःला एकत्र समजता. एक एक पक्ष, आता एक पक्ष एक देश, एक नेशन, वन नेशन वन पक्ष, असं काहीतरी लक्ष आहे त्यांचं. हे कशासाठी, यांनी काय होणार आहे? मराठा समाज हा बहुसंख्यप्रमाणे आहे. बत्तीस टक्के मराठा समाज या महाराष्ट्रात आहे आणि यांच्याकडं अजिबात दुर्लक्ष. छोट्या छोट्या घटकाला तुम्ही हजार वेळा द्याय द्या, मराठा समाज नेहमी त्यांना घेऊनच पुढे जातोय आणि त्यांच्या माध्यमातूनच सगळी विकास कामं करतात. सगळ्या गोष्टीची माहीत असून देखील आपण चालढकल केलेली आहे आजपर्यंत. प्रश्न भरपूर आहेत आणि वेळ पण आता आमच्याकडे कमी आहे. मी आम्ही कालच्या घटनेचा जुन्नर तालुका सकल मराठा समाज या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि या सरकारचा धिक्कार करतो आणि थांबतो. धन्यवाद.
तील आंतरवाली सरा सराटी या गावात जे मराठा समाजासाठी आरक्षणासाठी जे शांततेत आंदोलन चालू होतं त्याच्या याच्यात जो सरकारने हस्तक्षेप केला आहे, थोडक्यात आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि आंदोलन दडपण्याच्या प्रयत्नात जी अमानुषपणे मारहाण झालेली आहे सगळ्या समाज बांधवांना, त्याचा मी प्रथमतः जुन्नर तालुका सकल मराठा समाजातर्फे, मराठा क्रांती मोर्चा जुन्नर तालुक्यातर्फे तीव्र निषेध व्यक्त करतो.
पंचवीस पंचवीस लाखाचे मोर्चे निघाले. अख्खा मुंबई म्हणजे देशात आणि परदेशात ज्या मोर्चांची दखल घेतली गेली की पंचवीस लाख लोक असून एक साधा दगड कुणी उचलला नाही, इतके शांततेत मोर्चे झाले. आणि असं होत असताना जर एकाच गावातल्या याच्यात जर असा समाज करत असेल आणि असं पसरवलं जात असेल तर हे फार चुकीचं आहे. ह्याच्यात हे समाजाला गालबोट लावण्याचं सगळं कारस्थान आहे. सरकार कुणाचं असो कुणी असो, सगळ्यांनी आत्तापर्यंत फक्त समाजाला तोंडाला पानं पुसण्याचे काम केलेले आहे आणि फक्त समाजाचा वापर हा राजकीय दृष्ट्या करून घेतलेला आहे. इतर वेळेस म्हणायचं समाज हा सगळ्यात मोठा भाऊ आहे, तो सगळ्यांना साम सामावून घेतो आणि जेव्हा वेळ येते तेव्हा समाजाला फक्त दुही निर्माण करण्याचं काम जे जे सरकार आलेलं आहे त्यांनी तोडा फोडा आणि वापरा या नीतीने केलेला आहे. पण आता या प्र या गोष्टीला समाज बळी पडणार नाही. आता सगळेजण हुशार झालेले आहेत, कोणी समाज कुणाचा वापर करून घेण्याजोगा झालेला नाही. त्याच्यामुळे हे आंदोलन दडपण्याची आता सरकारची जी चाल चालली आहे त्याचा आम्ही सगळे मिळून स तीव्र शब्दात निषेध करतो. आणि अशा घटना पुन्हा पुन्हा झाल्या तर जो उद्रेक होईल त्याला सरकार जबाबदार राहील, समाजाचं त्याच्यात काही राहणार नाही. हे तर सरकारने त्याची दखल घ्यावी. ह्या निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण आज तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहे. ते निवेदन देणार आहे आणि शांततेत निषेध सभा करून आम्ही जाणार आहे. धन्यवाद.
एक मराठा लाख मराठा. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेला मराठा समाजाचा जे आरक्षण आहे त्याबाबत अनेक दिवस अनेक वर्षापासून मोर्चे निघत आहेत. आत्ताच आमच्या बंधूंनी सांगितलं या ठिकाणी की पंचवीस पंचवीस लाखापर्यंत त्याची संख्या गेली, परंतु काल जे जालना जिल्ह्यात झालं ते खूप निषेधार्थ आहे. या ठिकाणी सांगू इच्छितो की काल बातम्या बघत असताना अंगावर शहारे येत होते, टीव्ही फोडूशी वाटत होता. ते बघ बघताना मराठा समाज जो आहे त्याला त्याची लाज वाटत होती. अशा प्रकारे तिथं त्या ठिकाणी का लाठीचार्ज, पळापळी, गोळीबार झालेला आहे. मी ह्या ठिकाणी जुन्नर तालुक्याच्या मराठा सकल मराठा संघाच्या वतीनं कालच्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि ह्या बिनकामी सरकारचा पण जाहीर निषेध करतो. हे सरकार कुठल्याही प्रकारे काही कामाचं नाही. जर मराठा मराठ्यांनी जर याच्यापेक्षा जास्त उद्रेक केला त्याला सरकार हे जबाबदार असेल, एवढं मी बोलतो आणि थांबतो.
छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेल्या शिवजन्मभूमीत आज खऱ्या अर्थाने सकल मराठा समाज या ठिकाणी जालनामध्ये मराठा समाजावरती झालेला लाठीचार्ज आणि अन्याय याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे.
माझी सरकारला विनंती आहे की आपलं सरकार आल्यापासून आपण वारकऱ्यांवरती हल्ले केले, आपलं सरकार आल्यापासून आपण मराठा समाजावरती हल्ले केले, पण सरकारला माझं एकच सांगणं आहे की साहेब, वारकरी हा शांत आहे, मराठा समाज हा छत्रपती शिवरायांचा धारकरी म्हणून ओळखला जातो, तो सुद्धा शांत आहे, पण शांत आहे याचा अर्थ शंड नाहीये. सरकारला माझा जाहीर निषेध आहे का तुम्ही आमच्या आया बहिणींवरती पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून लाठीचार्ज करता, या लाठीचार्जचं उत्तर देण्याची क्षमता आमच्या मराठा समाजामध्ये आहे. खरं तर चाललंय काय, आजपर्यंत देशाने नव्हे जगाने आमच्या मराठा समाजाने केलेल्या मोर्चांचं आयोजन पाहिलं, पंचवीस पंचवीस लाखावरून अधिक क्षमतेने आलेले मोर्चामध्ये सहभागी झालेला मराठा समाज आमचा कुठेही दगड उचलत नाही. मूक मोर्चा म्हटल्यानंतर शांततेनेच तो मोर्चा होत असताना आमचा जालन्यामध्ये होत असलेला मोर्चा हा त्याच पद्धतीने होता, पण तरीही कुठंतरी चुकीचं वातावरण करायचं की पहिल्यांदा मराठा समाजाने आमच्यावरती दगडफेक केली आणि म्हणून आम्ही मराठा समाजावरती लाठीचार्ज केला. माझी सरकारला विनंती आहे, त्यात काल फडणवीस साहेबांनी चुकीचं वक्तव्य केलं, साहेब तुम्ही हिंदुत्वाच्या वार्ता करता का, हे सरकार हिंदुत्वाचं आहे, मग मराठा समाज हा हिंदू समाजात मोडत नाही का? तुम्ही हिंदुत्वाच्या वार्ता करायच्या, तुमच्या सुवैद्य पत्नीने सरकारी बंगल्यामध्ये रियाज अली बरोबर डान्स करायचा आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवायचं. आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. माझं देशाचे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, नवीन उपमुख्यमंत्री झालेले माननीय अजितदादा पवार साहेब, आपण दोघेही मराठा समाजाच्या आहात. बाकी कोणाला जर आमच्या मराठा समाजावरती झालेला अन्याय दिसत नसेल तर कृपया आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही तरी आमच्या समाजावरती होणारा अन्याय कुठंतरी पहा. आज सरकारी नोकऱ्यांमध्ये समाज आमचा पाठीमागं पडत चाललेला आहे. ठीक आहे, मराठा समाज पाटीलकी होती, श्रीमंती होती, पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आज आरक्षणाच्या याच्यात मराठा समाज आमचा अभ्यास करूनही आमची मुलं पाठीमागं पडतायत, आमच्याकडे कोण लक्ष देणार आहे? ठीक आहे, पाटीलकी होती होती, आता हा इतिहास जमा झालेला आहे, परंतु आमच्या समाजाकडे लक्ष देण्याची वेळ आलेली आहे. माझी या सरकारला हात जोडून विनंती आहे, मी हात जोडून हा शब्द यासाठी वापरतोय की मराठा समाज हात जोडूही शकतो आणि वेळ पडली तर हात तोडूही शकतो. म्हणून माझी विनंती आहे की आपण आमच्यावरती होणारे अन्यायाचा आपण लक्ष द्यावं आणि जी काही घटना जालन्यामध्ये झालेली आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.